Lakshmichya Pavlanni या मालिकेच्या बुधवार चोवीस एप्रिलच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की कलाने रामनवमीची सगळी तयारी केलेली असते. तेवढ्यात रजनी आणि सरोज बाहेर येतात. ही तयारी पाहून रजनी खूप खुश होते आणि म्हणते, कला किती छान तयारी केलीस तू. आजपर्यंत ही सगळी तयारी मीच करायचे, मला कधीही सण अनुभवता आला नाही, परंतु आज तुझ्यामुळे मला हा सण अनुभवता येतोय. हे ऐकून कलाला तर खूप आनंद होतो, परंतु सरोज मात्र तोंड वाकडं करते. कला म्हणते, मी एवढं काही नाही केलंय मॅडम. परंतु तेवढ्यात तेथे आबासाहेब येतात आणि ते श्रीरामांना नमस्कार करतात आणि कलाचं खूप कौतुक करतात. सांगतात की असं वाटतच नाहीये की कलाने पहिल्यांदाच तयारी केली आहे, किती छान आणि सुंदर तयारी केली आहे तिने. रजनी म्हणते, हो ना आबा, खरंच खूप छान तयारी केली आहे तिने. कलाचं एवढं कौतुक होतंय हे पाहून सरोजला खूप राग येतो आणि ती तोंड वाकडं करते. तेवढ्यात अद्वैत तेथे येतो, तो हे सगळं पाहत असतो. तर एक माणूस कुरिअर घेऊन तेथे येतो आणि रोहिणीला आवाज देतो. सरोज म्हणते, ती तिच्या रूममध्ये आहे, मी देते. ती कुरिअर हातात घेते तर तेवढ्यात रोहिणी येते आणि सरोजच्या हातातून कुरिअर घेऊन तेथून निघून जाते. त्यामुळे सरोजला संशय येतो की नक्की हिचं काय चाललंय आणि त्या कुरिअरमध्ये काय असेल. रोहिणी तिच्या रूममध्ये येते तर हे कुरिअरमध्ये पॉवर ऑफ अटॉर्नीचे पेपर्स असतात आणि ती विचार करते की अद्वैत, आज तुझ्याबरोबर काय होणार आहे तू हे पाहतच राहा. सरोज ही बाहेर फोनवर बोलत असते. तेवढ्यात नैना आणि संगीता तेथे येतात. या दोघींना पाहून सरोजला खूप राग येतो आणि ती विचारते, तुम्ही दोघी येथे काय करताय? मी तुमच्या मुलीला सांगितलं होतं की जर तिला घरात राहायचं असेल तर तुमच्याशी संबंध तोडावे लागतील, तुम्ही या घरात पाय नाही ठेवू शकणार, मग कशाला आला आहात, निघा इथून. तेवढ्यात अद्वैत तेथे येतो आणि म्हणतो, आई त्यांना आतमध्ये येऊ दे, आबांनी त्यांना बोलवलंय, रीतसर आमंत्रण पाठवलंय. हे ऐकून सरोजला मोठा धक्काच बसतो. अद्वैत या दोघींना आतमध्ये जाण्यास सांगतो. तेव्हा सरोज विचारते, मी त्यांना आतमध्ये येऊ देत नव्हते, पण तू त्यांना आतमध्ये पाठवलंस का, असं केलंस? तर अद्वैत म्हणतो, आबांनीच त्यांना आमंत्रण दिलं, मग आपण काय करणार? तर सरोज चिडून म्हणते, मला हेच कळत नाहीये, तू माझ्या बाजूने आहेस की त्यांच्या बाजूने? असं म्हणून सरोज निघून जाते. अद्वैतला वाईट वाटतं. संगीता आणि नैना घरामध्ये येतात आणि कलाला भेटतात. या दोघींना पाहून कलाला खूप आनंद होतो. तर संगीता म्हणते, आम्हाला बाहेर सरोज ताई भेटल्या होत्या, आम्हाला पाहून त्या खूप चिडल्या आणि आम्हाला जायला सांगत होत्या. तेव्हा कला त्यांना समजावून सांगते, मॅडमला माहीत नसेल ना म्हणून त्यांनी असं केलं, काल रात्रीच आमचं आबांशी बोलणं झालंय, मी त्यांना जाऊन सांगू का? तर संगीता सांगते, काही गरज नाहीये, अद्वैतराव तेथे होते, त्यांनी त्यांना सांगितलंय. हे ऐकून कलाला बरं वाटतं. नैना संपूर्ण घरभर पाहत असते, डोळे फिरवत असते. तेव्हा संगीता कलाला म्हणते, मी आबासाहेबांसाठी खास मिठाई आणि फळं आणली आहेत, त्यांनी आम्हाला इथे येऊ दिलं, आम्हाला आमंत्रण दिलं, म्हणून मला त्यांचे आभार मानायचे आहेत.
तर नैना चिडून म्हणते, त्यांच्या घरात भारीच्या मिठाया असतात, तुझ्या मिठाईची त्यांना काय किंमत आहे? तर संगीता म्हणते, मी खूप मनाने त्यांच्यासाठी हे सगळं आणलंय. कला तिला म्हणते, काही काळजी करू नको, सगळे नक्कीच आनंदाने खातील. संगीता तेथे फळ आणि मिठाया ठेवते. तेवढ्यात अद्वैत तेथे येतो. तेव्हा कला ही अद्वैतला thank you म्हणते. अद्वैत विचारतो काय झालं? तर कला म्हणते, तू माझ्या आईला आणि ताईला घरात येऊ दिलं त्यासाठी thank you. तर अद्वैत तिला म्हणतो, ज्या लोकांना आम्ही रीतसर आमंत्रण पाठवतो ना त्यांना कधीही दारातून बाहेर जाऊ देत नाही, घरात येऊच देतो. यावरून या दोघांमध्ये चांगलंच भांडण रंगतं आणि दोघे पुन्हा एकमेकांशी भांडू लागतात. रोहिणी हे पाहते आणि विचार करते, तुम्हाला काय करायचं ते करा, पण आज तुमच्याबरोबर काय होणार आहे त्यामुळे तुम्हाला मोठा धक्काच बसेल. संगीता आणि नैना दोघे हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा रजनी त्यांची काळजी घेऊ लागते, त्यांच्यासाठी ज्यूस मागवते. तेवढ्यात आबा तेथे येतात आणि रजनीला म्हणतात, तू तुझं काम कर, रोहिणी त्यांची काळजी घेईल. आणि ते रोहिणीला संगीताला ज्यूस द्यायला सांगतात. हे ऐकून रोहिणीला मोठा धक्काच बसतो. रोहिणी संगीताजवळ येते आणि तिला ग्लास देऊ लागते, परंतु संगीता म्हणते, याची काही गरज नाहीये. रोहिणी संगीताच्या साडीवर हा ज्यूस सांडते आणि नाटक करू लागते की चुकून झालं. संगीता म्हणते, जाऊ द्या, काही हरकत नाही. रोहिणी संगीताला म्हणते, आता तुमचं नातं चांदेकरांशी जोडलं जाणार आहे आणि तुम्ही अशी कशी साडी नेसून आला आहात, चला माझ्याबरोबर, मी तुम्हाला माझी चांगली साडी देते महागातली. तर संगीता म्हणते, नको, त्याची काही गरज नाहीये. कला आईला म्हणते, आई तू माझ्याबरोबर चल, मी तुला साडी देईल. आबाही म्हणतात, जा तिच्याबरोबर. परंतु संगीता म्हणते, नको, मी थोडं पाण्याने पुसलं तर डाग निघून जाईल. त्यानंतर सगळेजण रामनवमीची तयारी करत असतात. आजूबाजूचे लोकही जमतात आणि सगळेजण कलाचं खूप कौतुक करतात. ते संगीताला म्हणतात, खरंच तुमची कला खूप चांगली आहे, तिच्या हातात कला आहे आणि या घराला तिने चांगलं सांभाळून घेतलंय. कलाचं कौतुक ऐकून संगीताला खूप आनंद होतो. इकडे नैना विचार करते, आता माझं स्वप्न पूर्ण होणार, आता मी श्रीमंत नैना बनणार. आणि ती राहुलच्या रूममध्ये येते आणि त्याला मिठी मारते. राहुल चिडून म्हणतो, तू येथे कशाला आलीये? तर नैना म्हणते, आता आपलं लग्न जमलंय ना, मग मी येऊ शकते. तुझी रूम किती बोरिंग आहे, तुझ्या सुताराचा नंबर दे, त्याच्याकडून माझ्यासाठी वॉर्डरोब बनवून घे आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा बोरिंग आहे, ते सुद्धा चेंज करायचंय, मला माझ्या आवडीचे कलर येथे ठेवायचे आहेत. असं म्हणून नैना राहुलला मिठी मारते. त्याच वेळेस रोहिणी तेथे येते आणि ती या दोघांवर खूप चिडते. ती राहुलला म्हणते, मी तर तुला नंतर पाहून घेईन, आणि ती नैनाला तेथून हाकलून देते. नैनाला खूप राग येतो. इकडे कला ही किचनमध्ये प्रसादाचा शिरा बनवत असते. तेवढ्यात रजनी तेथे येते. कला सांगते की साखर संपलीये, त्यामुळे रजनी ही उंचावर असलेला डबा अद्वैतला काढायला सांगते. अद्वैत साखरेचा डबा काढून देतो, पण झाकण त्याच्याकडून उघडत नाही, कलाकडून सुद्धा उघडत नाही. म्हणून हे दोघे मिळून झाकण उघडण्याचा प्रयत्न करतात आणि दोघांच्या हातून प्रसादामध्ये साखर पडते. सरोजला हे पाहून खूप राग येतो. तर शेजारची बाई म्हणते एकत्र शिरा करण्याचं काम सुरू आहे वाटतं, आणि ती अद्वैतचं खूप कौतुक करते की अद्वैत हा श्रीरामांसारखा एक पत्नी एक वचनी आहे. हे सगळं ऐकून सरोजला खूप राग येतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सगळेजण रामनवमी साजरी करत असतील तेव्हा रोहिणी ही अद्वैतला आपल्याबरोबर घेऊन जाणार आणि त्याला पॉवर ऑफ अटॉर्नीच्या पेपरवर सह्या करायला लावणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लक्ष्मीच्या.